लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 83295 61698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. सैनिकांच्या सन्मानार्थ सांगलीत भव्य तिरंगा यात्रा. उत्कट देशप्रेमाचा गजर, मोठ्या संख्येने राष्ट्रभक्त नागरिकांचा सहभाग. पहेलगाम येथे भारतीयांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा सूड घेण्यासाठी भारतीय सैनिकांनी अतुलनीय पराक्रम दाखवला, पाकिस्तानला अद्दल घडवली. त्या भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ शुक्रवारी येथे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली जिल्हास्तरीय भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. उत्कट देशभक्तीचा गजर करीत राष्ट्रप्रेमी सांगलीकरांच्या वतीने ही यात्रा काढण्यात आली. या यात्रेत हजारो नागरिकांसह अनेक माजी सैनिकही सहभागी झाले होते. प्रारंभी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते मार्केट यार्ड परिसरातील हुतात्मा स्मारकास पुष्पचक्र वाहण्यात आले. तेथून तिरंगा यात्रेस प्रारंभ झाला. सैनिकों के सम्मानों में, हर भारतीय मैदानों में, भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय अशा घोषणा मोठ्या जल्लोषात देत तिरंगा यात्रा निघाली होती. भारतीय सैन्य दलाचा गौरव करणारे संदेश लिहिलेले फलक तसेच तिरंगा ध्वज घेऊन हजारो नागरिक या तिरंगा यात्रेत सहभागी झाले होते. यावेळी आमदार गाडगीळ म्हणाले, भारताच्या सैन्य दलाने पाकिस्तानात घुसून भ्याड दहशतवादी कृत्य करणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवला आहे. अत्यंत अतुलनीय शौर्य भारतीय सैनिकांनी गाजवले आहे. त्यामुळे भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत आता कोणातही राहिली नाही, हे सिद्ध झाले आहे. हा पूर्वीचा भारत राहिला नसून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खंबीर नेतृत्वाखाली मजबूत भारत देश आहे, हा संदेश जगभर गेला आहे. आमदार गाडगीळ म्हणाले, संपूर्ण देश भारतीय सैन्य दलाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. तसेच आम्ही सर्व भारतीय आपल्या पराक्रमी आणि कर्तव्यदक्ष सैन्य दलाबद्दल कृतज्ञ आहोत, हे दर्शवण्यासाठी या तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. हुतात्मा स्मारक येथे सुरू झालेली ही तिरंगा यात्रा त्रिकोणी बागेतील शहीद स्मारक येथे विसर्जित झाली. या तिरंगा यात्रेत आमदार गाडगीळ, भाजप सांगली शहर जिल्हाध्यक्ष ढंग, भाजप पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद भाऊ देशपांडे, भाजप राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य प्रकाश तात्या बिर्जे, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य नीताताई केळकर, भाजपा ओबीसी मोर्चा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य तथा माजी महापौर संगीताताई खोत, प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका भारती दिगडे, समस्त राष्ट्रप्रेमी नागरिक, माजी सैनिक मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते.
भारतीय लष्कराने 3 दिवसात जे पाकिस्तानाला धूळ चारली, त्याबद्दल आम्ही सैन्याचे अभिनंदन करण्यासाठी आज ही तिरंगा रॅली काढलेली होती. मोठ्या मोठ्या संख्येनं माजी सैनिक.